भारतीय चित्रपटसृष्टीत केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल प्रसिद्ध बंगाली अभिनेत्री अपर्णा देव तर मराठी अभिनेत्री सीमा देव यांना पंधराव्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार असल्याची माहिती जब्बार पटेल यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
भारतीय चित्रपटसृष्टीत केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल प्रसिद्ध बंगाली अभिनेत्री अपर्णा देव तर मराठी अभिनेत्री सीमा देव यांना पंधराव्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे, अशी माहिती जब्बार पटेल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
पंधराव्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये आपण जे सिनेमातल्या योगदानाबद्दल आपण सन्मान करतो त्यातले तीन महत्त्वाचे जे लोक आहेत त्यापैकी एक आहेत अपर्णा सेन, अतिशय सुप्रसिद्ध दिग्दर्शिका बेंगॉलची, आणि आपल्या महाराष्ट्रातल्या सीमा देव यांना अभिनयाबद्दल त्यांनी जे योगदान दिलं त्याबद्दल, आणि सुप्रसिद्ध जगप्रसिद्ध तबलापटू झाकीर हुसेन यांना त्यांच्या संगीताच्या योगदानाबद्दल आपण सन्मानित करणार आहोत.
बारा जानेवारीला या चित्रपट महोत्सवाची सुरुवात होणार आहे. संगीत क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल एस डी बर्मन आंतरराष्ट्रीय पुरस्कार तबलावादक उस्ताद जाकीर हुसेन यांना देण्यात येणार आहे. बारा ते एकोणीस जानेवारी दरम्यान होणाऱ्या या महोत्सवात विविध राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चित्रपट दाखवले जाणार आहेत. स्पर्धात्मक विभागात मराठी चित्रपटांची घोषणा जब्बार पटेल यांनी केली. डॉक्टर रखमाबाई, लेथ जोशी, व्हेंटिलेटर, एक ते चार बंद, दशक्रिया, GHUMA, नदी वाहते या चित्रपटांची निवड या महोत्सवात करण्यात आली.
यावर्षी जी मराठी स्पर्धा आहे, आंतरराष्ट्रीय स्पर्धा, ज्याला जी ज्युरी असते ती आंतरराष्ट्रीय असते, त्यासाठी जे सात सिनेमे निवडले गेले चोपन्नमधून ते सिनेमे असे आहेत: डॉक्टर रखमाबाई दिग्दर्शक अनंत महादेवन, लेथ जोशी दिग्दर्शक मंगेश जोशी, व्हेंटिलेटर दिग्दर्शक राजेश मापुसकर, एक ते चार बंद दिग्दर्शक अपूर्वा साठे, दशक्रिया दिग्दर्शक संदीप पाटील, GHUMA दिग्दर्शक महेश काळे आणि नदी वाहते दिग्दर्शक संदीप सावंत. ही मराठी चित्रपटांची स्पर्धा या सात सिनेमात होणार आहे. सेकंद. गेल्या वर्षापासून आपण पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये एक भाग म्हणून पिप बझार केला. गेल्या वर्षी स्मिता पाटीलचं आपण नाव दिलं होतं. यावर्षी आपण त्या पॅव्हिलियनला दादासाहेब फाळके पॅव्हिलियन असं म्हणतो. जवळजवळ वीस ते पंचवीस स्टॉल्स असणार आहेत आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी लोकांचं एकंदरीत या योगदानाबद्दल जे काही त्यांना म्हणायचं आहे ते स्टॉल म्हणून येणार आहे. सगळी विद्यापीठं तिथे येणार आहेत आणि यामध्ये जो रंगमंच होणार आहे त्या रंगमंचावरती अनेक सिनेमासंबंधीची जी काही ॲक्टिव्हिटी चळवळी सांगितली जाणार आहे. त्या रंगमंचाचं नाव माझे आणि आपल्या सगळ्यांचे अत्यंत आवडते नट ओमपुरी जे आपल्यातून आत्ता गेले त्यांचं नाव देण्यात येणार आहे ओमपुरी रंगमंच. कारण मुळात ओम हा थिएटरमधला होता मनुष्य आणि सिनेमातला होता, उत्तम नट होता. तर जे काही तरुण वर्ग तिथे येईल आणि आपल्या अभिनयाचं, आपल्या संगीताचं कौशल्य दाखवणार आहे ते ओमपुरी रंगमंचावरती यावरती पीफ बाजारमध्ये होईल.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Pune.